मी गुंडा.
कुठं चाललो आपण?
ॲनिमल्स बघायला, ॲनिमल्स बघायला चाललोय.
नाही, एसी गाडी आता. आम्ही चाललोय भायखळ्याला ॲनिमल्स बघायला. ॲनिमल्स बघायला म्हणजे प्राणी संग्रहालयात चाललोय. तर जरा पावसाचे दिवस आहेत, कुठेतरी बाहेर फिरावं म्हणून आम्ही आता ॲनिमल्स बघायला चाललेलो आहे. आता आम्ही भायखळा स्टेशनवरून मग जाणार राणीच्या बागेमध्ये. सई वाट बघते, पण मध्ये तिला भूक लागली. भूक लागल्यामुळे तिला आम्ही काहीतरी खाणार आहोत. काय खाणार मी? भायखळा स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर मेन रस्त्याने ब्रिज क्रॉस करून लेफ्ट मारायचा. मग ते जवळच आहे ते प्राणी संग्रहालय. तर आम्ही थांबलोय. तर गाड्या खूप आहेत म्हणून आम्ही गाड्या गेल्यानंतर मग आम्ही रस्ता क्रॉस करणार आणि मग आम्ही जाणार राणीच्या बागेमध्ये. पावसामध्ये आता ऊन आलेलं आहे आणि आम्ही आऊटच्या गेटपाशी थांबलेलो आहे. आता इनच्या गेटकडे आम्हाला जायचं आहे. ranichi bagh ज्याला म्हणतो आपण, जिथे प्राणी संग्रहालय आहे. असं आपण पावसामध्ये आज एक ट्रिप काढलेली आहे. आम्ही चालतोय रस्त्याने आणि आमचे जे दोन मेंबर आहेत ते वाट बघतायत त्या गेटपाशी. ते गाडी आले, आम्ही ट्रेनने आलो. तुम्हाला दाखवलंच आहे भायखळ्यापासून किती जवळ आहे, फक्त चालत एक 10 मिनिटावर आहे. तर आम्ही आलेलो आहे भायखळ्याच्या park मध्ये, पाण्यामध्ये, आणि इकडे सगळे थांबलोय आम्ही.
बघितलं होतं की नाही?
वाव,
कोणताच झू नाही. कैसे रे बाबा?
हे लायन. मुंबई झू, वीर माता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय आलेलं आहे. आणि आमचा एक व्हिडिओ सुरू केलाय vlog.
Very nice.
झूचं बाहेरचं गेट, the Mumbai. तर हे भायखळ्याचं एवढं मोठं झू, आणि इथं झू करून आम्ही आता तिकीट काढणार.
बाहेर फोटो खिचा.
इथे प्रसाद नाही कोणाला टॉयलेटला तिथे टाऊ जाऊन या, इथे टॉयलेट आहे.
बरं सर. हा.
इथे ऑनलाईन तिकीट विक्री पण होते. ऑनलाईन तिकीट आहे, तिकडे तिकीट काढायचं. इकडे झू आपलं ते झूच म्हणतो, टॉयलेट आहे. तुला टॉयलेटला जायचंय का? तुला जायचंय? परत तुला मिळणार नाही जायला. तर बघूया आपण आता इथे ऑनलाईन काढायचं का ऑफलाईन काढायचं? ऑनलाईन का ऑफलाईन? कोणतेही काढू, गर्दी नाही आहे तशी. बघा आम्हाला हे असं घालून फिरावं लागते आज बाई झाले आम्ही.
नाही, ऑनलाईनच काढावं लागेल आपल्याला स्कॅनर.
स्कॅनरची काय गरज आहे? स्कॅनर लागणार आहे. हे बघा, एक फॅमिलीला मिळालेले तिकीट. एक फॅमिली बरोबर दोन मुलं फ्री आहेत, पण एकच मुलगा आहे आम्हाला, त्यामुळे काय एक मुलगी असल्यामुळे ते एक मुलाचं गेलं तर ह्या दोघांचं एक सेपरेट काढलेलं आहे. ह्यांचे झाले ना की मग आम्ही येणार परत दोन
अरे नाही, सगळ्यात टाक पडेल खा.
आम्ही अजून सुरू म्हणजे प्रॉपर नाही केलेलं. तुझी वाट बघणार जोपर्यंत मोबाईल चांगला आहे तोपर्यंत.
अजून तर लुक नाही त्याने.
हो माय गॉड, शहामृग बघ तुझे, जंगली हरिण, शहामृग, मोर, tiger, घुबड, घुबड, पोपट आणि penguin तुला खेळायचं असेल तर खेळ सगळ्यांबरोबर.
जा सगळी बघायला.
आता आपण आज जाऊन खरे खरे बघू इथं कुठे कुठे. चला
चलो.
आई ना, आपल्याकडे 2च तास आहेत.
वाघ ऐक ना, मी तुझ्यावर पकडते तुझा कॅमेरा आहे की नाही बरं?
काय? हा तू पकड तू बोल, मग काय होतं, मोकळा होतं माणूस, मग माझ्यासारखं बोलता येतं.
ऐक नाही दे दे वाघ, तू नाही जात ना, त्याचं स्वतः स्वतःच चालते. मी काय करू?
तिकीट काढून दाखवा लागेल.
दोन vloger आहेत आता इथे, आम्ही नवीन नवीन vloger आणि हे जुने vloger.
तिकीट द्या, तिकीट तिकीट काढा.
तिकीट माझ्याकडे नाही आहे.
ए तिकीट दे.
तुमच्याकडे आता ठेवलं ना.
अरे पर्स मध्ये ठेवलं ना तू.
हा बॅगेत ठेवला.
इथे लोक, आम्ही जर आत जातो, आत गेल्यानंतर आम्हाला बाकीचं बघायला मिळतं. पटापटा चला, पटापटा ए चला पटापटा पटापटा.
पण
प्रकारे आपण आलेलो आहे काय खेळायच्या झू मध्ये. या दिशेला ते आहेत, ते कोण आहे माहिती का? ते कोण आहे माहिती का? kala ghoda फेस्टिवल आपण बघतो ना, ते काळा घोड्याचं शिल्प आहे. kala ghoda फेस्टिवल आपण गेलो होतो ना, ते kala ghoda शिल्प आहे. एवढं मोठं आहे बघा kala ghoda शिल्प. त्या गार्डनमध्ये काळा घोड्याची जी प्रतिकृती आहे, जी इथे फेस्टिवल पण होतं, त्या काळ्या घोड्याची प्रतिकृती, मोठं शिल्प आहे. खूप छान प्रकारे इथे त्यांनी हे केलंय. आणि त्यापुढे आणि बाकीचे हे आमचे दुसरे vloger येत आहेत. हे बघा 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 बघा, तिकडचा कॅमेरा पण बघा, तिकडचा पुढे पुढे करतो.
काय करणार आहे माझा ऍक्टर डेंजर
हे काय माहिती का, हे काळा घोडा, हे kala ghoda शिल्प आहे. आपण जे kala ghoda फेस्टिवल होतो ना, त्याचं शिल्प आहे. शिल्प माशी नाही, शिल्प शिल्प.
शिल्प.
चला, ही माहिती आहे काळा घोड्याची.
kala ghoda शिल्प.
चोर आला, चोर आला, पैसे घेऊन गेला.
12 फूट 9 इंच आहे. काष्ट धातूने बनवले 1875 साली.
चोर आला, पैसे घेऊन गेला.
तर हे चोर आलेला आहे इथे.
ऐका ना,
एक चोर आहे रे.
कोण आहे तो?
हे आहे kala ghoda museum.
चोर
आणि हे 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 आमचे दुसरे vloger आहेत आणि त्यांचा कॅमेरामन, एक बुटका कॅमेरामन.
चल रेणू,
एकत्र आपल्याला घालायचं नाही मेमरी सगळी. चला
हा कट कर.
भाजलाय. अच्छा, बापरे. फिश टेल पाम, भेरली माड. ही भेरली माड आहे, भेरली माड. हे बघ, हे भेरली
बर
Fish tail palm.
माडाचं आहे.
बर बर बर.
आणि हे तोफ आहे. इथे जर कसं जास्त बोलले तर बॉम्ब.
प्रवेश बंद.
हे
दाखव इकडे, मी घेते
चला पुढे. हा रस्ता आम्हाला कळत नाही, आम्ही कन्फ्यूज आहोत. सगळे चारी बाजूला रस्तेच रस्ते आहेत, त्याच्यामुळे आम्ही तो चोर चाललाय कुठल्या दिशेला, मग आपण पण त्या दिशेने जाऊया.
हे सगळे त्या दिशेला चाललेत. त्या आपण इथून का आलो?
खरे खरे प्राणी बघायला चाललोय आपण, ते प्राणी दिसत नाही अजून.
नाही, ते पुढे आहेत.
खरे प्राणी पुढे आहेत का, त्यांना बांधून ठेवले आहेत. कळलं? एकला हत्ती, दोनला सिंह, तीनला लांडगा, अस्वल, बिबट्या, शौचालय.
व्हिडिओ
हा शौचालय कुठलं प्राणी हा? पाणी आणि बाल संगोपन कक्ष म्हणजे चाइल्ड केअर, म्हणजे सैशाल
चालूच आहे.
चालू द्या. हा सैशाला, अरे बघ बाल संगोपन कक्ष. सईला सगळं तिथं घेऊन ना आपण ठेवूया, काय संगोपन होते बघूया आपण बाल संगोपन.
ए, ए, ए.
हा आता दुसरा ब्लॉग सुरू झाला, आम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये आता बोलणार आहोत. तर आता इथे आम्ही हत्ती घोडे कुठे गार्डन खूप छान आहे. इथे सकाळी यायला पाहिजे, पण तुम्ही फार उशिरा प्लॅनिंग केलं आणि आम्ही फार उशिरा निघालो. आणि थांबा, मी लवकर येत आहे असं लिहिलेलं आहे. सुट्टी घे तिकडं, इकडे हे घे, घे घे, बॅग घे, बॅग घे, बॅग घे.
हत्ती हत्ती सयू. अरे यार, मी नाही
आणि हा हत्ती आहे, बारक्या मुलांना दिसत नाही आहे आणि तिला उचलतो आहे. ते बघ तिकडे हत्ती, हत्ती
राजा का
काय ते हत्ती, हत्ती ये.
हत्ती राजा, त्याला मी भरवते.
एवढ्या लांब कसं काय भरवणार तू? कळलं याचं सगळं. हा काय करतो माहिती का?
जोर घालतो,
थांब थांब एक मिनिट थांब.
जोर घालतो.
लायन नाहीये, लायन नाहीये हे प्राणी संग्रहालयातून सिंह नाहीये, ते तिथे लिहिलेलं आहे लवकरच येत आहे म्हणून. तर बघूया कधी येतोय, तोपर्यंत आपण हे बघूया इथं प्राणी.
ए, ते उभं राहावा ना, फोटो काढते.
हा ठीक आहे. अच्छा इथे चाइल्ड केअर स्पेसमध्ये काय माहित नाही.
आपण जाऊ जाऊ.
लायन लवकरच येणार आहे, ते मला फोन करेल तिथे आले की तेव्हा तुम्हाला सांगतो मी कधी येणार लायन.
इथे penguin पण आहेत ना?
tiger बघ, छोटा tiger, छोटा tiger, tiger, छोटा tiger बघ. काय ते
tiger, छोटा बाबू tiger.
मांजर आहे.
ए, हिला पकड.
तर हत्ती नंतर आता आम्हाला डायरेक्ट अस्वल दिसणार आहे. मोगली मोगली मोगली
सईचा फ्रेंड,
मोगली कोण आहे? कोण आहे?
सईचा फ्रेंड.
नाही नाही, पहिले तिकडे उभं राहा.
या सईला उभं कर.
चल फोटो करते. थोडं थांबा आणि विचार करा, जंगल आणि वाघ यांना वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? जंगल वाचवण्यासाठी आम्ही झाडं लावणार आणि वाघाला वाचवण्यासाठी आम्हाला रेणुकाला सांभाळावं लागणार. तिला सांगावं लागणार की वाघ हा वाचला पाहिजे.
एक वाटतं वाचवला.
हा वाघ वाचवला नाहीये, हा वाचवायचा आहे, सांभाळतोय.
हा सांभाळते मला, सांभाळते. वाचवायचं म्हणजे मी कुठे जाणार होतो?
penguin हा प्रकार नाही इकडे.
आहे आहे ना?
कुठे नाही penguin नाही. अस्वल बघूया. अस्वल म्हणजे काय? deer. आणि अस्वल आमची निराशा झालेली आहे.
नाही, लपलेले असतात ते.
हे बघ बघ बघ, मुंगूस मुंगूस खाली खाली.
ए मुंगूस मुंगूस.
आम्ही बघायला आलो अस्वल, पण दिसलं मुंगूस. तो खाली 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 गवतावर बघ.
कहाँ है? अरे किधर गया?
ते बघ खाली खाली बघ.
I can't see. अच्छा, ये Where is it?
मुंगूस मुंगूस.
ये this mongoose. नहीं, कुछ और है.
पण अस्वल कुठे आहे?
Something jackal है.
तर आम्ही अस्वल बघतोय, मगाचपासून अस्वल दिसत नाही. एकच अस्वल आहे, खूप लांब आहे. ते आत्ता उड्या मारायला लागलं, आम्हाला 10 मिनिटं लागले ते दिसायला, पण ते खूप लांब आहे तिकडे पलीकडे एकदम. बघा तुम्ही कुठे, ते बघ उड्या मारते ते, दिसते का तुम्हाला? शोधायला लागतंय कॅमेऱ्यात सुद्धा. कॅमेऱ्याने शोधलं का? हा बघा बघा, किती बारीक बघावं लागतंय. एकदम उड्या मारतंय ते, त्याला काहीतरी झालंय वाटतं, एकटंच खेळते ना ते. हे बघा भालू काय करतोय तो, काय करतोय भालू आणि काय करतोय हे कळत नाही आम्हाला. आम्ही बघतो त्याच्याकडे बघतपासून तो उड्या मारतोय असं. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ. हो तिकडे पलीकडे पण एक आहे, पलीकडे पण एक आहे. आणि हे बघा, हे नक्षीकाम, नक्षीकाम न्यायला काय शिल्पकाम म्हणतात. आणि हे झाडांचं मस्तपैकी त्यांनी डिझाईन तयार केली आणि इकडे दगडांची डिझाईन तयार केली.
कोरीव काम.
आता पुढे आम्ही आलोय tiger, tiger, oh my god, tiger बघायला आलो.
तो tiger. झाड बघ एवढं मोठं आहे.
आणि ही खूप मोठं park आहे. झाड बघ, हे झाड बघ किती मोठं आहे. हे चिंचेचे झाड दिसे मज किनार वृक्षापरी, असं हे मोठं झाड आहे. हा तिकडे बघ, तिकडे park आहे, पण इकडे बघ आपला tiger बघायला मिळणार आता. tiger. तर आम्ही बघायला चाललो tiger. tiger आहेत ऑलरेडी, म्हणजे लोक खूप आहेत बघायला tiger. आता बघू आम्हाला tiger दिसतोय की नाही. tiger मारतो बघा, दिसतंय का tiger? समोर बसले बघ, तीन तीन tiger आहेत. आणि आम्हाला प्राणी संग्रहालयात आता अस्वल दिसलं, त्याच्यानंतर 3 tiger. आम्हाला खरंच काहीतरी बघायला मिळालं चांगलं, कारण तो वाघ खूप मोठा आहे.
tiger
चलो चलो चलो. त्याला आलाय कंटाळा, तो झोपलाय, तो जेवलाय, तो झोपलाय.
झोप आली आहे त्याला दुपारचं झोप. तीन आहेत, तीन.
3 tiger आहेत, 3 tiger.
एक तिकडे, एक असा आडवा आणि एक त्या साईडला.
हो तिसरा कुठे आहे? तिसरा मैं हा तीनच आहे.
तो बघ ना, एक मध्ये आणि एक त्या साईडला. ते फॅमिली असेल, फॅमिली फॅमिली असणार.
इकडे या साईडला आहे, इकडे मध्ये या साईडला. आपल्यासारखी फॅमिली ती tiger, tiger आहे फॅमिली.
ते दिसते ना tiger,
बापरे, वा हाडके केवढं जाड आहे.
मोठे आणि जाड आहेत ना.
इकडे यांना सांगितलं मी त्याला.
चला, तुझ्या सांगण्यावरून ते येतील.
हे बघ, इथून दिसतंय.
हा, कोणासारखा tiger माझ्यासारखा आळशी म्हणतो, दुपारी खाऊन झोपला. कोणासारखा आहे tiger?
नाही, याच्या झोपतो.
का का? <laughs> आणि penguin आणि Sambhar, पाणघोडा आणि शौचालय आणि वॉटर.
चला, पहिल्यांदा पाहायचं मला penguin.
शौचालय कुठला प्राणी हा?
हा, पुढे आम्ही इथं museum आहे.
हे बघ.
त्यांनी इथे पण हॉटेल टाकलेलं आहे. लोकांना भुका लागतात, फिरून फिरून त्यांना माहिती आहे.
अच्छा, अशी
काय काय म्हणते?
पोरगी काय म्हणते तुला?
बघ बघ, छोटा tiger आहे बघ, छोटा tiger. आपण आळशी झालो. छोटा tiger हे आता बोलले होते ते कुठे आहे?
आतमध्ये कधी बघायचं बरं काय?
हा, ते बघ तिकडे.
मस्त पडलेला आहे.
पानघोड्याची पाठ बघायची असेल तर तुम्ही पानघोड्याची पाठ बघा. त्याचा तोंड बाहेर आलेला आहे बघा. माझं ऐकून ते तोंड बाहेर काढलं.
हा, येस येस येस, चल बघ.
अरे मी सांगितलं तेव्हाच ऐक वर चल.
ते कधी
ये ते तोंड बाहेर काढलं होतं त्यांनी.
कुठे आला?
हे बघ, तो 7 मिनिटच पाण्यात राहू शकतो, कळलं का? तो नंतर परत वरती येणार.
मग आपण पुढे जाऊन परत येऊ ना.
भाज्या वेगळ्या वेगळ्या असतात. पानघोड्यांना खऱ्या अर्थाने स्वेद ग्रंथी नसतात.
पानघोडा परत आल्यावर आम्ही परत जाणार आहे.
त्याऐवजी पानघोड्याच्या त्वचेच्या
पानघोडा आल्यावर परत जाऊ आपण बघायला येऊ, पण
3 ते
गठ्ठर लाल
पुढे जाऊ.
5 मिनिटांनी परत
रंगाचा स्राव बाहेर पडत,
मग
वरती येतात ते श्वास
ज्यामुळे
5 मिनिटं दुसरे बघू ना आपण, का 5 मिनिटं वाया घालची आपली?
घ्यायला.
रक्तासारखा घाम आल्यासारखा वाटतो. या लाल रंगाच्या स्रावामुळे पानघोड्याच्या त्वचेवर क्षोभ होत नाही, त्वचा ओलसर राहते आणि जंतू संसर्गापासून सुद्धा संरक्षण राहते.
बघू दे तो.
बापरे. पानघोडे सुमारे 7 मिनिटापर्यंत पाण्याखाली श्वास बंद करून राहू शकतात.
बाप,
मग ते तसेच राहिले.
झोपेतही दर 3 ते 5 मिनिटांनी श्वास. अरे हो यार, आले ना आता, एवढे तर बाहेर आले.
अरे बाहेर ये ना, ये ये.
7 मिनिटांनंतर येतात ते.
हा फक्त आफ्रिकेत आढळतो म्हणे.
ते 7 मिनिटच आतमध्ये राहतात.
मग आपण परत येऊया का?
हत्ती व पांढऱ्या गेंड्यानंतर जमिनीवर राहणारा सर्वात मोठा प्राणी
नाही, ते श्वास घेतात, परत खाली जातात.
हा, पुन्हा श्वास घेतात,
कुठे लिहिलंय?
आणि फक्त आफ्रिकेत आढळतो म्हणे.
आतमध्ये जातात.
जास्त गवत खातो म्हणे.
51 किलो गवत खातो रोज, 51 किलो, 35 किलो, 35 किलो गवत खातो.
35.
हा.
तो श्वास घेऊन परत
तर आता आम्ही माकड बघायला चाललोय. आम्ही एक डान्सची एक रील बनवली, त्याच्यामुळे आम्हाला वेळ लागला प्राणी बघायला. त्याच्यामुळे आता माकड बघायला चाललोय आम्ही. ते माकड आहे, ते माकड बघितल्यानंतर आम्ही जाणार वरती माकड.
ते बघ, सगळी वरती बसले माकड. ते ना तिकडे, ते बघ आतमध्ये.
कुठे बघ, इकडे दाखव तुला, इकडे. ते ऊ खातं डोक्यातल्या, ते बघ असं केस ओढतं बघ त्याचे, डोक्यातले ऊ खातात ते,
का?
ते उवा काढतात डोक्यातल्या किडे आणि खातात. तो वरतून आला बघ, वरतून.
तू हा तू आहे.
झोपला बाबा.
ए, हे बघ ते छोटा पिल्लू, सही छोटा पिल्लू बघ, हे बघ.
पिल्लू.
बाबा पडलाय. बाबा बाबा.
बाबा आहे ना
ए, इकडे बघ, इकडे बघ.
इकडे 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 झोपले बघ माकडं.
ए, किती मस्त झोपलाय बघ, झोपलाय बघ तिकडे कसं.
ए हा खूपच क्यूट आहे.
इकडे बघूया सर आता दुसरीकडे बघ, 3-4 ठिकाणी आहेत. हे बघ, हे बघ, बघ, वाघ वाघ, छोटा वाघ.
ए,
इकडे वरती बघ.
ते प्रेग्नेंट आहे.
तिला बाळ आहे.
तिला बाळ होणार आहे.
चलो.
कुठे आहे बाळ?
नाही होणार. चल.
ए, ते बघ सागर, ते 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 दाखव ना, ते बघ.
काय ए छोटं बाळ बघ तुझ्या पोटाला, माकडाच्या पोटाला बघ. तुझ्या माझ्या पोटाला आहे तसं. तिच्या पोटाला बघ, इकडे पण बघ, इकडे इकडे पण, इकडे पण. हे बघ, हे माकड, हे बघ, सेम माकड, माकडाचं पिल्लू. इथं माकडाचं पिल्लू, तिकडे बघ माकडाचं पिल्लू.
लायन लगा.
देख लेंगे.
बापरे, एवढं
चलो बढ़िया हुआ. पन्निया कितना है?
त्याच्यात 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 बघ ना, त्याच्यात बघ ना, त्याच्या पाठीत कोण.
चलो चलो चलो, देख लिया, सब हो गया. बांदर हरण.
ए
चला.
हा का पळत बसलाय?
बरोबर आहे, खरं खर्च आहे, पण रेल्वेमधून पूर्ण कळप असा
तू आले की काय ह्याला?
हा.
बघितलेला आहे. जंगली जंगली.
तू ते याच्यात फॉरेस्टमध्ये
हा नाही, एक ट्रेन जात होती ना जंगलातून, तेव्हा पूर्णच पूर्ण हा बाहेर, तेव्हा पूर्ण असा कळप.
तुमची बाहेर जेव्हा गेली फिरायला, सगळे प्राणी जंगला असे ट्रेनमध्ये दिसत का? फक्त हरण.
हे हरण दिसले आणि मोर दिसले एक दोन.
अरे असं का पडतंय ते?
आम्ही तर ना लहानपणी गेलो ना आम्ही
मम्मी ते का असं बोलते?
इकडे आपण शेवटचं penguin बघायला आलेलो. penguin दिसतोय का नाही? आम्ही शेवटचा पर्याय penguin दिसतोय का नाही बघूया फक्त. काय penguin कावळा आहे तो.
ते बघ तिकडे,
काय penguin?
ते ते
इकडे काय आहे? इकडे पण हरिण आहे.
नाही, हे काळवीटला नाही रे, हे Sambhar.
काळवीट. काळवीट कसं काय असणार? Sambhar, Sambhar, सांबारच सरळ सरळ बघ.
तिथे
Sambhar दिसलं?
नाही.
सरळ बघ की तिकडं.
हो तिकडे.
हा, त्याला Sambhar म्हणतात. वडा Sambhar नाही, हरणासारखं असतं ते, त्याला शिंग नसतं फक्त Sambhar. आता वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येणार आहेत.
तू आलेला आहे पहिल्यांदा सौरभ?
नाही, मला आवाज आला ना. शेवटच्या या ठिकाणी आलेला आहे penguin. पेंग्विनचं हे penguin बघण्यासाठी जो अट्टाहास आम्ही मगापासून लावला होता तो आता अट्टाहास आम्हाला इथे बघायला मिळणार आहे. वेगळं कक्ष आहे पेंग्विनसाठी. मला वाटतं penguin, हा साप नाहीये, साप नाहीये, penguin.
कुठे रे?
आता खरी मजा आहे इथे, कारण ह्या पक्ष्यांचे आणि penguin चे इथे आम्हाला हे मिळणार आहे बघायला. बघा इथे काचेमध्ये पण इथंच खेळते penguin. असं पण नाही. हे बघ आला बघ penguin आला, penguin आला, खाली गेला बघ penguin, खाली खाली. Wow penguin. चला काढलेला आहे, कारण का इथे हॉटेल आहे आणि मुद्दाम लोकांनी बघून आल्यावर त्यांना सुगंध यावे आणि लोकांनी इथे बसून खावं आणि बघत जावं, हा त्यांचा उद्देश. बघा हा तिकडे कुठे बसण्यापेक्षा इथे बसलेलं बरं आहे. बस बस चला तिकडे बसूया, काय इकडे फालतू. आणि अशा प्रकारे आम्ही सगळं प्राणी संग्रहालय बघून घेतलेलं आहे. हा ना बोलू दे ना मला.
ए हेमंत ये ना.
हा देतो देतो. आणि अशा प्रकारे प्राणी संग्रहालय बघून झालेलं आहे. फक्त आमच्या खाण्यामुळे आमची एक गोष्ट राहिली, ती म्हणजे मगरमच्छ बघायचं आणि बटरफ्लाय बघायचं, पण ते पण आम्ही नंतर बघणार आहोत. आणि आमचा हा आजचा vlog संपलेला आहे. पुढेचा vlog बघण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनल बघत राहा आणि ह्याचा पण चॅनल बघत राहा, आता बघत राहा पण माझा पण चॅनल आता बघत राहा. नवीन नवीन आहे. बाय बाय, बाय कर.
बाय.
चला.
बाय.